खूप सारे वेगवेगळे उपाय करून सुद्धा स्पर्म काउंट किंवा स्पर्म मोटॅलिटी इम्प्रूव्ह होत नाहीये, ते स्पेशल रेमेडी आहे खास तुमच्यासाठी. Welcome to 90 Days 90 Remedies series. या रेमेडीमध्ये मी तुम्हाला आयुर्वेदामधला एकदम सोपा उपाय सांगणार आहे. यामुळे तुमचं स्पर्म काउंट इम्प्रूव्ह होऊ शकतो, तुमचे जे मेल हार्मोन्स आहेत टेस्टोस्टेरॉन हे इम्प्रूव्ह होऊ शकतात, मॅक्झिमम ब्लड सप्लाय तुमच्या मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सला मिळून तुमचा सेक्सुअल स्टॅमिना म्हणजे लिबिडो इम्प्रूव्ह होऊ शकतो. तर या रेमेडीमध्ये तुम्हाला काळे तीळ भाजून ठेवायचे, त्याचे पावडर करायचे, एक चमचा काळ्या तिळाची पावडर आणि एक चमचा मध हे एकत्र करायचे आणि रोज रात्रीच्या जेवणाच्या अर्धा तास आधी तुम्हाला घ्यायचे. जर तुम्हाला पित्तदोषाचा त्रास असेल किंवा शरीरामध्ये एक्सेस उष्णता असेल तर तुम्ही काळ्या तिळाच्या पावडरचं प्रमाण थोडं कमी ठेवू शकता. ही रेमेडी तुम्ही रेग्युलर बेसिसवर करा, ह्यामुळे तुमचं स्पर्म काउंट इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. ही व्हिडिओ सेव्ह करा म्हणजे तुम्हाला तुमच्या पार्टनरला सुद्धा दाखवता येईल.